आणि मित्रांनो, आम्ही गोट्याच्या आतमध्ये आलोय. सनी आई मामा, हे तुम्ही स्वर्गात जगता तुम्ही. हे आणि आमची फॅमिलीमध्ये अशी मजा मस्ती होतच राहते. कोणाला पाहिजे केक? सनी, तुला भरव भरव केक. आहे आहे आलेली आहे. तर नमस्कार मित्र, तर आज बरेच असे व्हिडिओ.
चालेल आणि मला हा शेवटचा व्हिडिओ असेल घोसाळ्यातला, कारण अजून किती माहिती, अजून दोन दिवस आहे घोसायला. या आजचा मेन टॉपिक आहे, चालू आज मावशीच्या शेतावरती. तर मला किती सात वर्ष होऊन गेले मी गेले ना मावशीच्या शेतावरती. तर आज तुम्हाला मावशीचं शेत दाखवूया. आणि माझ्यासोबत ताई आहे, सनी हाय. अरे येतात की ना? ते हाय का? ते हाय का ताई? अरे हाय.
तर पेप्सी आहे. किती आहेत बाकी?
राहू द्या.
झाले एक एक दोन वेफरचे पॅकेट पण घेतले इथे. व्यवसायाचं काय बघू दे, क्वांटिटी दाखव दे किती आहे. फुगलेला वेफर्स आहे. क्वांटिटी दाखव. थांब थांब थांब.
माझी शेतावर पोचतील तरी या दुकानावर जातील.
क्वांटिटी कमी आहे रे जास्त.
हा ना, असंच गाबर आहे का नाही तिथे पण?
येते. एक फक्त खायला सगळे मंडळी ते एवढे इतके सारे मंडळी.
ए फिटू फिटू फिटू. ए, नाही ना. ए शिव बाजूला.
नालावर माझा आदेश.
ए चला.
उडू.
पाणी उडव तिथे शेताजवळ.
हा, पाच तुकडे ठेव तिथे पहिला.
किसन, चप्पल का घालली? चप्पल घाल.
तू न खाता मी देणार आहे सगळ्यांना. सोना तसं खाऊ नको.
पण तसं बघू दे. गोड आहे
हे घे.
तुझा कडे इकडं.
हे प्रसाद घेतले आहे.
या मारुती. अगं मी उदी खातात
अच्छा, आम्ही काय खात नाही. अरे खायला. तर फायनल मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल रीतिरिवाज आमच्या कोकणातली शेतावरची.
तुला बोललो तो गाडी उडा.
तर आता आपण तर फायनली मित्रांनो, आता आपण जाऊ करवंद काढायला. आता आपण अं, मामाच्या शेतावर जाऊ. त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं असतं. आणि आमचे पाचच्या सगळे मंडळी आहेत सगळे. आणि
ढवाचा काढ.
इथं जेवण बनवायला मस्त आहे.
इकडच्या बसा, इकडे बसायला जाणार.
तर मस्त की फोटो काढू आपण इथे.
शिवशांक लवकर ये.
फायनली मित्रांनो, आता इथं फोटोशूट चालू आहे इकडचा. हा, आता म्हणजे आता बरंच चांगला माहोल आहे, खूप छान माहोल आहे. कसं गाव वगैरे बघायला खूप भारी वाटते इकडचा. आणि माझी जी सर्विस फॅमिली आहेत सगळे, आणि माझे आता हे सगळे मावशीची मुलगी आहेत, दोन मुलगी आहे मावशीची, मावशी आहेत सगळे, आणि माझे मामाची दोन मुलगी आहे.
हो, एकदम वेगळा वेगळाच बघतो तो.
आणि इकडचं भारी भारी असं शेत पण भारी इकडचं. आणि माझा <laughs> हाय सनी, हाय कर, हाय.
एक बोला की
Happy
Happy birthday to you.
Happy birthday. Cake सुकलाय.
सुकला केक.
चला आता भरव, चल पहिले.
गोबर काय
आहे आहे अंजली आहे.
बनवलं ते त्या गोबर पासून बनवलं गेलेलं आहे. Yes. Bye. Happy birthday to you. Happy birthday. कोणाला पाहिजे केक? सनी, तुला भरव भरव केक. कोणाला भरव? शिवाय कोणाला केक भरव? जातो पुढे.
हे शिवद्या.
तर फायनली मित्रांनो आता करवंद काढायला घेतले आता सगळे. ते ताईने घेतले, सनीने घेतले, शिवशंगने घेतले आता करवंद काढायला. आता बघूया किती भरले ते. आता आता काढते ते इथं. शिव काटे लागते.
काटे आहे तो.
गम आहे.
थांबा दिसता का?
एवढं काढते तिथं.
मग कशाला आपण उगाच आलो इकडे? हे आहे.
तर फायनली खूप एक्सायटेड असतं. जेव्हा मी सोशल मीडियाचा तो भरपूर असे व्हिडिओज बघितले असे, काजू बोला, काजू, करवंद, अजून काय, अजून काय नाव घेता येत ना, आंबे बोला, राईवाले आंबे, हापूस आंबा, आणि एक नाव ते विसरलं मी.
जांभळा, हा जांभूळ एक मेन आहे. आपल्या करवंद वगैरे भेटेल इथं सगळे. आणि मंडळींनी पण काढायला घेतले आमचे जेवढे मंडळी आहेत तेवढे. आणि करवंद काढताना पण काटे खूप खूप लागतात आहे. आणि टेस्ट खूप भारी असते. जेव्हा आपण करवंद खातो त्या अगोदरच मी पाणी पिऊन घेतलं, कारण की करवंद खाण्यामध्ये मला खायची सवय आहे मला. म्हणजे करवंद जेव्हा आपण खातो ना तेव्हा आपण पाणी नसतं प्यायचं, हेच मेन गोष्ट असते त्याचं. आणि हे रायवाला आंबा आहे. आणि चला आता आपण मी आता जातो करवंद काढायला. बाकी सगळे काढताना मी एकटं इथं काय करतोय, आणखी मला असं आणखी मला असं बिनकामाचं मला नाही. मी करवंद काढायला मदत करायला जातो, काढ जातो काढायला करवंद. आणखी सगळे गेले करवंद काढायला, मी जातो आता.
सनी तर एवढे करवंद निघाले तेवढे.
ए बाबी ये.
शिवने पण केवढे काढले पिशवी फक्त. मला पण घेऊन दे, मला पण दे,
घे घे.
खायलाच आहे तसे एवढे.
स्पेशल लंच,
हम्म. हम्म.
स्पेशल लंच आहे.
हम्म.
हे वाडे घे, तीन मस्त आलेत बघ.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे.
ना चिंचेचा झाड.
हे पहिले किती चिंच यायची ना, आम्ही यायचे, आम्ही जाम खात या चिंचेच्या चिंचा. लहान असताना आम्ही ह्या चिंचाखाली मरायचो नाही.
हे ह्याला चिंचेची चिंच येतात काय?
हे चिंच आहे की काठी फेकायला आपल्याला.
चिकार येतात.
ते पहिले आपल्या फुंकायचे असते.
बदला घ्यायला आलीस काय
आता
ते काय पाणी प्यायला
का
मावशी लिंबू घेऊन ये फक्त.
लिंबू आहे.
ए आईच्या गावात उतरवून टाकलेलं असेल कोणीतरी.
बसले. चालेल. तर फायनली मित्रांनो, तर आमच्या फॅमिलीमध्ये खूप मजा केली. म्हणजे असं आपण जास्त आम्ही अपेक्षा ठेवलेली आपल्याला करव करवंद तर मिळालेली आपल्याला, आणि पण मेन आपल्याला हे तर भेटले ना, आपल्याला राईचे आंबे नाही मिळाले, हापूस आंबा नाही बघायला भेटला, प्लस ते जांभूळ नाही बघायला भेटलं आपल्याला. आणि आमच्या फॅमिलीमध्ये अशी मजाक मस्ती होतच जाते, खूप मजा येते जेव्हा तुम्ही आपल्या फॅमिलीमध्ये असं कुठे आपण शेतावर वगैरे जातो आपण, तर खूप मजा असते फॅमिली.
आणि हा आमचा आदेश दादा ब्लॉगर, सगळ्यात मोठा
<laughs>
शंभर मिलियन सबस्क्रायबर वाला.
एक हजार नाही सबस्क्रायबर. आणि ही माझी मावशी आहे. हाय मावशी. ठीक हा हाय
Hi hello
hi hello.
Hello.
पण पायऱ्या
चावते
बकरे बरेच आहे तिथं,
आई मामा नाही चावत.
हातलं असेल. बकरे असे बरेच आहेत, बरेच आतमध्येच बकरे.
अशा असे बाबा आता
इकडचं बरेच बकरे तिथं पडलं पण आहेत. हो ठीक आहे. ए पकड पकड पकड.
म्हणून बकरी आणले.
तू झोपतो
हाय हाय.
बाबा ह्याच्या नुकतंच तसा काय
इथे
हा एवढी बकरी राहतात सगळे.
अरे आता किती वीस एकवीसच असतात.
या मोठ्या रे आतमध्ये.
मामा चंदू मामा.
बैलांचं काय चारा खाताला आणि मित्रांनो, आम्ही गोट्याच्या आतमध्ये आलोय. सनी आई शपथ. एक ए बाबा बसलो मला इथं. बरेच बकरे तिथं. थांबा, या साईडला फिरतो आम्ही. तुम्ही बरेच इथं बकरे आहे तिथं. मामा पण आहे इथं. मामा हाय.
हात असा आम्हाला
शिवशंक मामा हाय का तिथं? नाही दिसत कोणी इथं.
तो काय दिसतोय ना?
दिसता तुम्ही इथनं. मस्त आहे, बेस्ट मुमेंट आहे खरं.
बोल या मामांच्या बकऱ्या.
मामा, हे तुम्ही स्वर्ग जगता तुम्ही, हे रिअल स्वर्ग आहे.
अरे ह्या पण दाखव खालच्या खालच्या खालच्या.
कोणाला इथं राहायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. मला ते इथंच राहायचंय.
अय अय.
मुंबई सोडून मी इथंच येणार राहायला. शिवशंक पण मेन बात तर इथं खाली पण आहे वाटते बकरी. हा, खाली पण आहे आहे बकरी. मस्त असं गोद्या पण आहे तिथं, गोद्या आहेत.
सफेद.
हे हाणतात ना तुम्ही? आणि मस्त इथं झोपायचं इथं. आणि हवा पण इथं पास होते समोर ना अशी हवा. आणि जगायची तर वेगळीच मजा आहे. दोन ऑप्शन्स आहे, मुंबईचं लाईफ जगू का इकडचं लाईफ जगू? एटी पर्सेंट इकडचं लाईफ जगूया.
अय अय.
रिअल घर. हा सनी, सनी इथलं एक विचारू का तुला? इथं आवडेल का मोठ्या घरात राहायला आवडेल?
दोन्ही पण.
इथं पण मला फिफ्टी पर्सेंट इथं राहायला आवडेल, तिथं पण, पण हंड्रेड पर्सेंट पण राहू शकतो मी इथं.
अय.
हा,
दाखव ही ही दाखव.
हे काय हे काय बघ. तर फायनली मित्रांनो, आता हा व्हिडिओ तुम्हाला.
कसा आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर असेच कोकणातले अजून भारीतले व्हिडिओज येतीलच. आणि अजून मांदा दौरा पण बाकी आहे, मांदा तला रायगड तिकडचा पण दौरा बाकी आहे. आणि हे दाखवलं तुम्हाला Ghosale रोहा रायगड. अजून काय माहीत कुठले व्हिडिओ बघायला भेटेल घोसाळ्याचे I content. आणि हे होती आमच्या फॅमिलीसोबत ही टाईम स्पेंडिंग मुमेंट. तर हा मुमेंट मी कधीच विसरणार नाही. शिवशंक शिवाद्यासोबत ते जे टाईम स्पेंड केलं ते कधी विसरणार नाही. आणि हा सा टा व्हिडिओ तर टाकेलच, पण व्हिडिओसोबत हे आठवणी पण राहील. जसं जसं वर्ष फटाफट निघून जातात. तर मस्त असा स्वर्ग आहे रे भाई, कोकण आपला बेस्टच आहे, रायगड. तर हा व्हिडिओ इथंच थांबत, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.